एलिफंट पॉइंटला.
पण इथे एलिफंटासारखं काही दिसतच नाहीये.
आणि
अजून खाली जायचंय.
पण खाली गेल्यावर बघू काही दिसतंय का.
हम्म.
मग आम्ही पण तुम्हाला दाखवू.
<laughs> तुम्ही बघत राहा, एन्जॉय करत राहा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा, डायरेक्ट सुरू केलं ह्या लोकांनी. नमस्कार गाईज, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? स्वागत आहे आपले Swara Garje आपल्या यूट्यूब चॅनलवरती.
कुठं असे पाहिजे टाक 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 टाक.
चार हजाराचे शूज आहेत ते. किती किलो वजनाचे?
दोन दोन किलोचे.
दोन किलोचे उडलाय. तर आज आपण आलेलो आहोत महाबळेश्वरमध्ये एलिफंटा पॉईंट येथे.
तिथं खायला मस्त मस्त आहे.
खायला मस्त मस्त आहे, पण आम्हाला काही घेऊनच देत नाही.
पण आम्हाला काही खायला देत नाहीत
आम्हाला जांभळं खाऊ वाटले तर ते पण नाही आम्हाला घेऊन दिले.
कारण खूप <laughs>
महाग आहेत, महाग आहे, तीस रुपयाला प्लेट आहे.
तरी चिंगूसपणा करते कंजूस लोक.
हम्म हम्म आणि काय तर फिरायला घेऊन आलेत.
मुग्धा चल ना.
काय तर म्हणे फिरायला घेऊन आलो.
फोटो दावा तू.
ओय, पण मस्त आहे इकडं, मी तुम्हाला दाखवते.
दाखव.
वा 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 वा, क्या फोटो है.
क्या सीन है,
खाली पडली का लगेच?
इथे किती मस्त आहे.
Elephanta point
हा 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 आहे एलिफंटा पण.
खाली खाली पडली का म्हणायचं.
अय, इथेच ते ठरलं तर मग शूटचा सीन झाला होता वाटतं, है ना? हीच जागा दिसतीये. आय
हायला कसलं भारी दिसतंय इकडे, एलिफंट दिसतंय.
ठरलं तर मग. ओय वाव,
हायला कसलं भारी वाटतंय.
मग कसले भारी डोंगर आहेत यार.
सीन है, क्या सीन है, क्या हसीन है.
लाजवाब है. किसको सुसाइड करने की इच्छा है क्या?
हा हाय हाय.
इ इ- तिथे त्या हिचा मोबाईल पडतो तन्वीचा. मोबाईल नसेल कवर असून.
नाव काय? तन्वी. तन्वी नाव आहे. हे कसं तन्वी म्हणती?
अरे ठरलं तर मग मधली
हे हे ह्याच्यात टाकून बघायचं का वर?
ही इथं आलती का ती?
ते इको पॉइंट नाहीये, एलिफंट.
भो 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 भो.
तिथे उभी राहा, तिथे येईन आवाज.
नाही मग फोटो काढा. हायला आपला नवरा शिव नसल्याशिवाय कोणी फोटो काढत नाही यार. काय खरंय लोकांचं, खोट्याची दुनिया.
नाही येत आवाज. मला वाटलं रिटर्न आवाज येतो.
अरे हे कोणत्या स्पीडनी येते? पुढे माझा फोन.
धर माझा माझा.
तिकडेच पाहत राहत.
तुमचा द्या मोबाईल.
तिकडे घेऊन सेल्फी आहे इकडे नाही, इकडे पॉईंट असं ते येत आहे सगळं.
हो हो सॉरी.
हम्म.
म्हणा माझा नवरा दुसऱ्याचे फोटो काढण्यातच दंग आहे, आमचे काय फोटो काढीना.
हम्म.
हा ना, घे ना असं त्या तिकून घे कोपऱ्यातून घे.
जाऊ द्या, माझे भाऊचे येते.
येस येस येस, इकडे बघा, इकडे इकडे.
फोटो काढले, माझा कोणी फोटो बी काढेना.
आता बघा तिकडे.
तिनं दिले भारी हा, येईल तिकून पाहिजे किती लांबचं दिसतं.
हा इकडे या ना
ही नदी आहे ना,
हम्म.
अय पोरी.
पाणी पाहिजे तिला. काय भारी वाटत, केवढी मोठी नदी,
यश.
फार त्या कोपऱ्यापासून ते ह्या कोपऱ्यापर्यंत.
हा, वर घे ना.
ह्या महाबळेश्वरच्या एलिफंटा पॉईंटला येऊन आम्हाला तर एवढं भारी वाटलं होतं. आता मला पुढची उत्सुकता लागून राहिली की ने नेमकं पुढचे पण पॉईंट कसे असतील आणि कसे नाही. तर वा, लाजवाब पॉईंट आहे हा. तर खूप सारे डोंगर, दऱ्या, नद्या इथे पावसाच्या ठिकाणी. तर अशा पद्धतीने हे एलिफंटा पॉईंट होतं आणि आम्ही खूप सारे फोटोशूट पण केले इथे. तर तुम्हाला हा एलिफंटा पॉईंट कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय बाय. आता आपण जाऊया नेक्स्ट पॉईंटला. तर इथे मेन म्हणजे ना इथे महाबळेश्वरमध्ये स्ट्रॉबेरी, असं वाटते की स्ट्रॉबेरी खूप जास्त प्रमाणात विकली जाते किंवा स्ट्रॉबेरीचं उत्पन्न घेतलं जाते, मला काय माहीत नाही त्याबद्दल, पण इथे जास्तीत जास्त स्ट्रॉबेरीज असतात. आ, ही सगळी माकडं रस्त्याने इकडून तिकडून तिकडून इकडून फक्त फिरत असतात. तर मस्त वाटतं ना, म्हणजे हा सीन बघायला खरंच खूप भारी वाटतं. आणि जर हा सीन बघायचा असेल तर आपल्याला जास्त घाटातच बघायला भेटतात. नमस्कार गाईज, आता आम्ही आलो आहोत महाबळेश्वरच्या सावित्री पॉईंट इथे. तर एलिफंटा पॉईंट आत्ता जस्ट बघून झाला आहे, तर चला आता आपण सावित्री पॉईंट बघूया. तर तिघांचाच एकटा एकट्याचा रट्टा चालू आहे आणि हिचा पण रट्टा चालू आहे.
भूक लागली हा खूप, काय खायला देत नाहीत.
हम्म, खा, खा. तुला देत नाहीत आम्ही.
आणि ह्याच्यावर बघितलं आणि आम्हाला मला दिलं सुद्धा नाही.
नको नको, तो आवडत नाही त्यांना.
तुला आवडत नाही, राहून दे. वाव.
हा,
का? हम्म?
आणि मला काहीच नाही.
पाणी पाणी पाहिजे का?
पाणी बॉटल घ्या एखादी आपलं.
हम्म, पाणी.
घेतली ना का पाणी आहे वय?
हम्म.
कॉर्न, शेंगदाणे आणि कांदा मिक्स आहे. काय खाते आणि काय सांगताच येत नाही.
पिल्लूला पॉपकॉर्न दिलंय ना.
सगळं कच्चं आहे, प्युअर कच्चं.
शिजलेलं आहे.
मस्त प्रोटीन युक्त आहे, भारी आहे.
गारवाला गुळाची चव काही कळत नाही.
हम्म, गाढव म्हणजे आम्ही काय गाढव आहेत काय?
असं जर अर्थ होतो तुम्ही समजा मग काय.
हे पैसे द्या, चला आता फोन.
जा या पैसे दे.
म्हणजे अजून आम्ही खाल्लं सुद्धा नाही की लगेच पैसे द्या.
आधी पैसे देऊन लांब जाऊन खावं लागत.
झालं मस्तपैकी भेळ.
जा पैसे दे.
सावित्री पॉईंटवर आम्ही नाश्ता वगैरे करून आता पुढच्या पॉईंटवर आलेलो आहेत. सावित्री पॉईंटला एवढं काही बघण्यासारखं नव्हतं, त्यामुळे आम्ही काही गेलो नाही. आता पुढच्या पॉईंटला जायचं आहे. हा पॉईंट आहे Arthur seat Arthur seat point,
बावीस किलोमीटर ते असं सात आठ किलोमीटर ह्याच्यातनं अंतर आहे. सात किलोमीटरच्या आसपास त्यांनी फिरून गेला तर महाबळेश्वरमधनं बावीस.
eco point. जा खाली,
मी नकोय.
गिर जाओगे आप.
माग जा ना.
हम्म.
हम्म.
तुम्हाला
मॅडत का?
गेलता खाली.
ये बाय.
चला बस.
चला बस हो
तू काय करते खाली?
गेले होते खाली,
याच्यात निघला असेल ना.
आलं याच्यात खाली गेलेले.
हो बाई, तिकडे सारखं दोन मिनिटं.
हा आहे मालकॉन पॉइंट.
थांबा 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 ए
आपलं त्यांच्याकडून
एक मिनिट हा. शिराळ पडले चांगलं.
अण्णाचा फोन आहे का? थांबा बाजू सारखा, तिथं नंबर लावलाय आपला.
गो बॅक.
सेल्फी घेऊया.
द्या द्या मोबाईल.
कोर्टमध्ये
वाह वाह, कौन से तालीम.
बाबू काय करतोय? अयो काय होतंय?
टायगर पॉइंट आहे ना?
ए तुला उभा राहा, उभं राहा, उभं राहा. तुला तो फोटो काढतोय. होत ना,
अभी अभी आज फोटो घ्या मग.
हा टायगर.
बोला बोला ना.
सगळे पॉइंट जवळ जवळ आहेत. नाही, टायगर पॉइंट, टायगर पॉइंट इकडे दिसतोय वर.
होईल ना. चला. हम्म, बर बघतो मी फोटो काढ.
ए चला.
तर अशा आहेत महाबळेश्वरमधले पॉईंट. आणि इथे खूप म्हणजे खाण्यासाठी पदार्थ पण खूप जास्त आहेत, जेणेकरून लिंबू रस किंवा सोडे किंवा फणस, जांभूळ, म्हणजे असं भरपूर काय, अननस, असं भरपूर काही भेटतं आपल्याला इथे नाश्त्यासाठी म्हणा किंवा एक एंटरटेनमेंट खाण्यासाठी म्हणा, मनोरंजन म्हणून. तर आता म्हणजे आम्ही विविध पॉईंट वगैरे बघणार आहोत आणि हा व्हिडिओ पण खूपच मोठा होत चालला आहे. इथे मेन म्हणजे ना मंदिर खूप भारी आहे, पाचगणी मंदिर, महाबळेश्वरचं महादेवाचं मंदिर खूप भारी इथे बघण्यासारखं. सो मला तेवढंच खूप जास्त आवडलं. आणि हा पॉ हा पॉईंट आहे आर्थर सीट पॉईंट. आम्ही आलो त्या टायमाला एवढी काय गर्दी नव्हती, पण इथे खूप जास्त माकडं आणि माकडंच होती. हां, खूप जास्त, जिथे बघावं तिथे फक्त माकडंच होते. आणि हे इथे ट्राय करून बघतात की इथे वरून फेकलेली वस्तू वरती येते का म्हणून. मला स्पेशल मला म्हणजे ना इथले डोंगर खूप जास्त प्रमाणात आवडले. डोंगर, डोंगरामधून वाहणाऱ्या नद्या, झाडं, म्हणजे हा सीन ना पावसाळ्यात बघायला खूप भारी वाटतं, खूप म्हणजे खूप भारी वाटतं. सो मला पण पावसात हा सीन बघायला खूप आवडेल. तर गाईज, महाबळेश्वरचे बऱ्यापैकी पॉईंट आम्ही बघितलेले आहेत, एन्जॉय पण खूप जास्त केलेला आहे. तर फोटोशूट पण केलेले आहेत. फोटोशूट जर तुम्हाला बघायचे असतील तर इन्स्टावर आम्ही फोटो व्हिडिओ जे काय ते पोस्ट केलेले आहेत. आणि हा व्हिडिओ आता खूपच मोठा होत चालला आहे, त्यामुळे चला मग तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटले, तुम्ही सबस्क्राईब का करत नाहीत? पटपट सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा विसरू नका.